नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, पिंपळगाव बसवंत, Nashik जिल्ह्यातील असलेले कांदा बाजारभाव. सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव काय निघाले, 2100 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील नवीन कांदा बाजारभाव बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा आवक 140 कांदा गाड्यांची झालेली आहे. तर सुपर गोळा कांदा 1900 ते 2100 रुपयापर्यंत आज सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला भेटतो आहे. या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आवक बघितली तर 140 कांदा गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडी आवकेमध्ये चढ उतार होतो आहे, परंतु भावासुद्धा चढ उतार आहे. सुपर गोळा कांदा 1900 ते 2100 रुपयापर्यंत आहे. मोठा कांदा 1700 ते 1800, मोक्कळ कांदा 1500 ते 1600, मोडियम कांदा 1300 ते 1400, गोल्टा कांदा 1100 ते 1200, गोल्टी कांदा 900 ते 1000, चिंगळी कांदा 700 ते 800, जोड कांदा 500 ते 600. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव आहे. अडत्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट डिटेल्स, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आशिया खंडातील अग्रेसर असणारे कांदा मार्केट lasalgaon बाजार समितीचे बाजारभाव आपण या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. आता पिंपळगाव बसवंत ज्या पाठोपाठ lasalgaon च्या पाठोपाठ असणारी मोठी कांदा मार्केट पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांद्यासाठी आज आवक 7000 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1701 आणि सरासरी 1601 इतके बाजारभाव आज पिंपळगाव बसवंतची जी काही बाजार समिती आहे उन्हाळा कांद्यासाठी आज हे बाजारभाव निघाले आहे. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये मनमाड, कळवण, देवळा, सटाणा, Nashik जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर, पुणे या ठिकाणच्या जे काही महत्त्वाचे अपडेट देतील तुमच्यापर्यंत पोहोचले जाणार आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.